नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपलं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या झटपट चोवीस बातम्यांवर. तर ऐरोली विधानसभा मतदारसंघातून मराठा समाजासह अल्पसंख्याक दलित समाजाचे उमेदवार देखील इच्छुक असल्याची माहिती विनोद पोखरकर यांनी दिली आहे. राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागामार्फत संजय महाराज पाचपोर यांना पुरस्कार जाहीर करण्यात आला असून वारकरी संप्रदायाकडून त्यांचा सत्कार देखील करण्यात आला आहे. दीड महिना उलटूनही शासकीय घाटी रुग्णालयातील सफाई कर्मचाऱ्यांचा पगार नाही अशी तक्रार कर्मचाऱ्यांकडून करण्यात येते. केकत जळगावच्या जिल्हा परिषद शाळेतील एकशे एक्क्याऐंशी विद्यार्थ्यांना बिस्किटातून विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. हजार कोटी गुंतवणुकीतून जिल्ह्यात होणार दीड हजार रोजगार निर्मिती असा दावा उदय सामंत यांनी केला आहे. पंधरा वर्षापासून महानगरपालिका तुमच्याकडे होती, किती अनधिकृत होर्डिंगला तुम्ही परमिशन दिली आहे? संदीप देशपांडे यांनी आदित्य ठाकरेंना हा सवाल विचारलाय. मुख्यमंत्री आणि दोन हाफ उपमुख्यमंत्र्यांकडून अनेक योजना जाहीर होतात, शासन आपल्या दारी योजनेचं काय झालं असा सवाल आदित्य ठाकरे यांनी उपस्थित केलाय. सोयीप्रमाणे नाते जोडण्याचे आणि तोडण्याचे भाजपचे संस्कार असतील, आमचे नाही अशी खोचक टीका सुप्रिया सुळे यांनी केली आहे. कोलकाता येथे महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचार आणि हत्येच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं जालना शहरातील गांधी चमन ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भर पावसात मोटरसायकल रॅली काढून या घटनेचा निषेध नोंदवण्यात आलाय. माझ्याबद्दल बोलायला शब्द नाहीये म्हणून लोक विनाकारण आरोप करतायत असा आरोप संजय गायकवाड यांनी केलाय. उल्हासनगरमधील मानेरे गावात वामन भोईर यांच्या घरावर गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना घडली असून अज्ञात व्यक्तीनं घराजवळ येत दोन गोळ्या झाडल्या असल्याची घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सुप्रिया सुळे यांच्या कार्यक्रमात आशा वर्कर महिलेने आम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पंधराशे रुपये नको, मात्र आमच्या मुलांना नोकऱ्या द्या अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. बांगलादेशाच्या विषयावरून उद्धव ठाकरे बोलत नाहीत, त्यांना बोलावे लागेल असं वक्तव्य संभाजी भिडे यांनी केलंय. लाडक्या बहिणींना हा माहेरचा आहेर आहे आणि महायुती सरकार आपले हक्काचे माहेर आहे असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केलंय. सेंद्रिय शेतीतील ड्रॅगन फ्रुट्स व्हॉट्सअप ग्रुपच्या मागणीनुसार चोपडा शहरात विक्रीसाठी उपलब्ध झालेत. डॉक्टरांच्या बंदमुळे वैद्यकीय सेवा कोलमडली असून धुळे शहरातून शांतता रॅली देखील काढण्यात आली आहे.
तर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वात नांदेडमध्ये ओबीसी बचाव आणि आरक्षण रॅली संपन्न झाली आहे. डोंबिवलीतील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांकडून जल्लोष साजरा करण्यात आला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत महिला सशक्तीकरण अभियान आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रसार आणि प्रचार कार्यक्रम संपन्न झालाय. महिलांनी राज्य सरकारसह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले आहेत. आमदार भरत गोगावले यांना त्यांच्या निवासस्थानी राखी बांधून रक्षाबंधन साजरा करण्यात आले. उरणमध्ये जासई खून प्रकरणाचा नवीन खुलासा समोर आला आहे, तर अनैतिक संबंधातून हत्या केल्याचं सांगण्यात येत आहे. महाड सावित्री खाडीमध्ये तीन जणांचा बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली असून दोन सख्या भावांचा यात समावेश असल्याची माहिती मिळत आहे. मनसे कामगार संघटनेकडून वाशीतील टोल अधिकाऱ्यांना कानशिलात लगावण्यात आली आहे, तर याचा व्हिडिओ जोरदार व्हायरल होतोय. तर या होत्या आजच्या झटपट चोवीस बातम्या. अशाच झटपट बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.